श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला 92वा सर्ग वाचूया. महर्षी भरद्वाजांच्या आज्ञेने कैकेयीपुत्र महाबाहू भरताने नाना प्रकारच्या रत्नांनी भरलेले त्या भवनात प्रवेश केला. त्याच्याबरोबर पुरोहित व मंत्री यांनीही प्रवेश केला. त्या भवनाचे निर्माण कौशल्य पाहून सर्व लोकांना मोठी प्रसन्नता वाटली. त्या भवनात भरताने दिव्य राजसिंहासन, चौऱ्या, छत्रेही पाहून तेथे राजा श्रीरामचंद्रांची भावना करून मंत्र्यांसहित त्या समस्त राजभोग्य वस्तूंना प्रदक्षिणा केली. सिंहासनावर श्रीरामचंद्र विराजमान आहेत अशी धारणा करून त्याने श्रीरामांना प्रणाम केला. त्या सिंहासनाची पूजा केली. त्यानंतर आपल्या हातात चौरी घेऊन तो मंत्र्यांच्या आसनावर जाऊन बसला. त्यानंतर पुरोहित आणि मंत्री क्रमशः आपापल्या योग्य अशा आसनावर बसले. त्यानंतर सेनापती व छावणीचे रक्षकही बसले. त्यानंतर तेथे थोड्याच वेळात भरद्वाज मुनींच्या आज्ञेने भरताच्या सेवेसाठी नद्या उपस्थित झाल्या. त्यांच्या डोहात खीर भरलेली होती. त्या नद्यांच्या दोनही तटांवर ब्रह्मर्षी भरद्वाजांच्या कृपेने दिव्य आणि रमणीय भवने प्रकट झाली. ती चुन्याने लिंपलेली होती. त्याच मुहूर्तावर ब्रह्मदेवांनी पाठविलेल्या दिव्य आभूषणांनी विभूषित 20,000 दिव्यांगना तेथे आल्या. त्या प्रकारे सुवर्ण, मणी, मोती, प्रवाळ यांच्या आभूषणांनी सुशोभित कुबेराने पाठविलेल्या 20,000 दिव्य महिलाही तेथे उपस्थित झाल्या. त्यांच्या स्पर्शाने पुरुष उन्मादग्रस्त दिसत असे. त्यांच्याशिवाय नंदनवनाहून 20,000 अप्सराही आल्या. नारद, तुम्बरू, गोप आपल्या आपल्या कांतीने सूर्याप्रमाणे प्रकाशित होत होते. हे तीन गंधर्वराज भरताच्या समोर गीत गाऊ लागले. अलंबुषा, मिश्रकेशी, पुंडरीका आणि वामना या चार अप्सरा भरद्वाज मुनींच्या आज्ञेने भरतासमोर नृत्य करू लागल्या. जी फुले देवांना उद्यानात आणि चैत्ररथ वनात फुलतात ती ब्रह्मर्षी भरद्वाजांच्या प्रतापाने प्रयागात दिसू लागली. भरद्वाज मुनींच्या तेजाने बेलाचे वृक्ष मृदंग वाजवू लागले. बेहड्याची झाडे शम्या नावाचा ताल धरू लागली आणि पिंपळाचे वृक्ष तेथे नृत्य करू लागले. त्यानंतर देवदारू, ताल, तिलक, तमाल वृक्ष कुबडे व कुजे बनून मोठ्या हर्षाने भरताच्या सेवेत उपस्थित झाले. शिशंपा, आमलकी व जंबू आदी स्त्रीलिंगी वृक्ष आणि मालती, मल्लिका आणि जाती आदी वनलता नारीचे रूप धारण करून भरद्वाज मुनींच्या आश्रमात येऊन स्थिरावल्या. त्या म्हणू लागल्या, मधाचं पान करणाऱ्या लोकांनो, या, हे मधुपान करा. तुमच्यापैकी ज्यांना भूक लागली आहे त्या सर्वांनी ही खीर खावी आणि परमपवित्र फळांचे समूहही प्रस्तुत आहेत, त्यांचाही आस्वाद घ्यावा. ज्याला जी इच्छा होईल तीनुसार त्याने ते ते भोजन करावं. 7-8 तरुण स्त्रिया मिळून एक एक पुरुषाला नदीच्या मनोहर तटावर उटणे लावून न्हाऊ घालीत होत्या. मोठमोठ्या नेत्रांच्या सुंदर रमणी अतिथींचे पाय दाबण्यासाठी आल्या होत्या. त्या त्यांच्या भिजलेल्या अंगांना वस्त्रांनी पुसून शुद्ध वस्त्र धारण करवून त्यांना स्वादिष्ट पेय पाजीत होत्या. त्यानंतर भिन्न भिन्न वाहनांच्या रक्षणासाठी नियुक्त मनुष्यांनी हत्ती, घोडे, गाढवे, उंट आणि बैल यांना नीट प्रकारे घासदाणा देऊन त्यांचे भोजन करविले. इक्ष्वाकुकुलाच्या श्रेष्ठ योद्ध्यांच्या स्वारीत येणाऱ्या वाहनांचे ते महाबली वाहनरक्षक प्रेरणा देऊन उसाचे तुकडे आणि मधुमिश्रित लाह्या खायला देत होते. घोडे बांधणाऱ्यांना आपल्या घोड्यांना आणि हत्तीवानांना आपल्या हत्तींचा काहीच पत्ता नव्हता. सारी सेना तेथे मत्त, प्रमत्त आणि आनंदमग्न प्रतीत होत होती. संपूर्ण मनोवांछित पदार्थांची तृप्ती होऊन लाल चंदनाने चर्चित झालेले सैनिक अप्सरांशी संयोग पाहून खालील चर्चा करू लागले. आता आम्ही अयोध्येस जाणार नाही, दंडकारण्यातही जाणार नाही. भरताचं सर्व कुशल असावं, रामचंद्रही सुखी राहोत. अशा प्रकारे पायदळ सैनिक आणि हत्तीस्वार, घोडेस्वार, माहूत आदी तो सत्कार प्राप्त करून स्वच्छंद बनून वरीलप्रमाणे बडबडू लागले. भरताच्या बरोबर आलेल्या हजारो माणसांनी तेथील वैभव पाहून ते हर्षाने बेभान झाले. ते जोरजोराने म्हणू लागले, हा तर स्वर्ग आहे. सहस्रो सैनिक फुलांचे हार गळ्यात घालून नाचत राहिले, हसत गात राहिले, सर्वत्र दौडत फिरत होते. त्या अमृतासमान स्वादिष्ट अन्नाचे भोजन करूनही त्या दिव्य भक्ष्यपदार्थांना पाहून त्यांना पुन्हा भोजन करण्याची इच्छा होत होती. दासदासी, सैनिकांच्या स्त्रिया आणि सैनिक सर्वांच्या सर्व नूतन वस्त्रे धारण करून सर्व प्रकारांनी अत्यंत प्रसन्न झाले होते. हत्ती, घोडे, गाढव, उंट, बैल, मृग आणि पक्षीही तेथे पूर्ण तृप्त झाले. कोणी दुसऱ्या कोणत्याच वस्तूची इच्छा करीत नव्हता. त्यावेळी तेथे असा एक मनुष्य दृष्टीस पडत नव्हता की ज्याचे कपडे शुभ्र नव्हते, जो भुकेलेला व मलिन होता अथवा ज्याचे केस धुळीने धूसर झाले होते. ओवा घालून तयार केलेले, वराही कंदाचे तयार केलेले, आम्रादी फलांच्या गरम केलेल्या रसात पिकविलेले उत्तमोत्तम पदार्थ, सुगंधयुक्त रसदार डाळ व श्वेत रंगाचा भात यांनी भरलेले सहस्रो सुवर्णादिकांची पात्रे तेथे सर्वत्र ठेवलेली होती. त्यांना फुलांच्या ध्वजांनी सजविले होते. भरताबरोबरच्या सर्व लोकांनी त्या पात्रांना आश्चर्यचकित होऊन पाहिले. वनात आसपास जितक्या विहिरी होत्या त्या सर्व खूप स्वादिष्ट खीर भरलेली होती. तेथील गायी कामधेनू झाल्या होत्या. त्या दिव्य वनाचे वृक्ष मधाचा वर्षाव करीत होते. भरताच्या सेनेत असलेले निषाद आदी निम्नवर्गातील लोकांच्या तृप्तीसाठी तेथे मृषमांसाने भरलेल्या विहिरी प्रकट झाल्या होत्या आणि त्यांच्या तटावर तापलेल्या कुंडात शिजविलेले मृग, मोर आणि कोंबडे यांचे स्वच्छ मांसही भरपूर ठेविले होते. तेथे हजारो सोन्याची अन्नपात्रे, लाखो चटणींची पात्रे आणि जवळजवळ 1 कोटी थाळ्या एकत्रित झाल्या होत्या. पिवळ्या सुगंधी द्रव्यांनी भरलेले छोटे छोटे घडे आणि मडकी दह्याने भरलेली होती. त्यातील दही सुस्वादिष्ट व्हावे म्हणून सुंठ आदींचे मसाले घातले होते. एक प्रहरापूर्वी तयार केलेल्या केशर मिश्रित पीत वर्णाच्या सुगंधित तक्राने कित्येक तलाव भरले होते. जिऱ्याने बनविलेले रसाळ ताक, शुभ्र दही आणि दूध यांची कुंडेही पृथक पृथक भरलेली होती. साखरेचे ढीगच्या ढीग होते. स्नान करणाऱ्या मनुष्यांना नदीच्या घाटावर भिन्न भिन्न पात्रात आवळे, सुगंधी चूर्ण आणि नाना प्रकारचे सुगंधी पदार्थ दृष्टीस पडत होते. दातवण, शुभ्र चंदन आणि इतर काही वस्तू दृष्टीस पडल्या. इतकेच नव्हे तर तेथे अतिशय चांगले आरसे, वस्त्रांचे ढीग, हजारो खडावांचे जोड, पादुका यांचीही विपुलता होती. काजळासह डब्या, फण्या, कुंचले, छत्र, धनुष्य, मर्मस्थानांचे रक्षण करणारी कवचे, विचित्र शय्या आणि आसने यांचेही दर्शन होत होते. गाढवे, उंटे, हत्ती, घोडे यांना पाणी पिण्यासाठी जलाशय तयार होते. उतरण्यासाठी घाट मोठे सुंदर व सुखदायक होते. त्या जलाशयात कमळे व उत्पले यांची शोभा दिसत होती. त्यांच्यातील जल आकाशासारखे स्वच्छ होते.
त्यावर सुखपूर्वक तरून जाता येत होते. पशूंना खाण्यासाठी तेथे सर्वत्र निळ्या वैदूर्यमण्यासारख्या रंगाची हिरवीगार कोमल अशी हिरवळ पसरली होती. त्या सर्व लोकांनी त्या वस्तू पाहिल्या. महर्षी भरद्वाजांनी सेनेसह भरताचा केलेला हा अनिर्वचनीय आतिथ्य सत्कार अद्भुत अशा स्वप्नासारखा होता. त्याला पाहून सर्व माणसे आश्चर्यचकित झाली. ज्याप्रमाणे देव नंदनवनात विहार करतात त्याप्रमाणे भरद्वाज मुनींच्या रमणीय आश्रमात यथेष्ट क्रीडा विहार करून त्या लोकांनी सुखपूर्वक रात्र काढली. त्यानंतर नद्या, गंधर्व, समस्त सुंदर अप्सरा भरद्वाजांची आज्ञा घेऊन जशा आल्या होत्या तशा परत गेल्या. सकाळ होताच ते लोक मधुपानाने मत्त व उन्मत्त दिसू लागले. अनेकांच्या अंगावर दिव्य अगरुयुक्त चंदनाचा लेप जसाच्या तसा दिसत होता. मनुष्यांच्या उपभोगात आणलेले नाना प्रकारचे दिव्य उत्तम पुष्पहारही तेथे पृथक पृथक विखरून गेले होते. परिवारासहित भरत इच्छेनुसार त्या रात्री मुनींचे आतिथ्य स्वीकारून आश्रमातच राहिला. त्यानंतर प्रातःकाळ होताच जाण्याची आज्ञा घेण्यासाठी तो महर्षींच्या जवळ गेला. पुरुषसिंह भरतास हात जोडून आपल्याकडे येत असताना पाहून भरद्वाज मुनींनी अग्निहोत्राचे कार्य करून त्यास म्हटले, निष्पाप भरता, काल आमच्या आश्रमात रात्र सुखपूर्वक गेली ना? तुमच्याबरोबर आलेले सर्व लोक आमच्या आतिथ्यानं संतुष्ट झाले ना? नीट सांग. तेव्हा भरताने आश्रमातून बाहेर पडलेल्या त्या उत्तम व तेजस्वी महर्षींना प्रणाम करून म्हटले, भगवन, मी संपूर्ण सेनेसह इथं सुखपूर्वक राहिलो. सैनिकांसह मी पूर्ण तृप्त झालो आहे. सेवकांनीही आम्ही ग्लानी व संतापरहित होऊन उत्तम अन्नपाणी ग्रहण करून सुंदर घरांचा आश्रय घेऊन मोठ्या सुखाने इथं रात्रभर राहिलो. भगवन मुनिश्रेष्ठा, आता मी माझ्या इच्छेनुसार आपली आज्ञा मागू इच्छितो. मी आपल्या बंधूकडे प्रस्थान करणार आहे, म्हणून आपण माझ्याकडे स्नेहपूर्ण दृष्टीने पाहावं. धर्मज्ञ मुनीश्वर, सांगा, धर्मपरायण महात्मा श्री रामचंद्र यांचा आश्रम कुठं आहे? किती दूर आहे? तिथं पोहोचण्याचा मार्ग आहे का? आपण याचं स्पष्ट वर्णन माझ्यासाठी करावं. भरताने असे विचारल्यावर महातपस्वी महातेजस्वी भरद्वाज मुनींनी भावाच्या दर्शनाची इच्छा करणाऱ्या भरताला म्हटले, भरता, इथून 1.5 योजनांच्या नंतर एक निर्जन वनात चित्रकूट नावाचा पर्वत आहे. तेथील झरे, वने अतिशय रमणीय आहेत. त्याच्या उत्तर किनाऱ्यावरून मंदाकिनी नदी वाहते.
ती फुलांनी लगडलेल्या घनदाट वृक्षांनी आच्छादित आहे. तिच्या आसपासचं वन मोठं रमणीय व नाना प्रकारच्या पुष्पांनी सुशोभित आहे. त्या नदीच्या पलीकडील तटावर चित्रकूट पर्वत आहे. तिथं पोहोचल्यावर तुम्हास नदी व पर्वत यांच्यामध्ये श्रीरामांची पर्णकुटी दिसेल. ते दोघे बंधू श्रीराम व लक्ष्मण हे त्याच कुटीत निश्चयानं निवास करीत आहे. सेनापते, तुम्ही इथून हत्ती घोडे यांनी भरलेली आपली सेना घेऊन यमुनेच्या दक्षिण किनाऱ्यानं जो मार्ग दिसतो त्यानं जावं. पुढं गेल्यावर दोन रस्ते भेटतील. त्यातील जो डाव्या बाजूनं दक्षिण दिशेकडं गेला आहे त्यानं सेना पुढं जावी. महाभाग, त्या मार्गानं गेल्यावर तुम्ही शीघ्र श्रीरामचंद्र यांचं दर्शन होईल. आता इथून प्रस्थान करावं. इथे 92वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 93वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.